हा एक चांगला पर्याय म्हणून त्या ठिकाणी पाहिला जातो आणि तो पर्याय पुणेकरांना हवा हवा असा आहे आणि म्हणूनच त्या त्याच पर्यायाने जावं असं माझं मत होतं किंवा मत आहे. पण या संदर्भामध्ये अंतिम निर्णय घेण्याचे अधिकार हे सन्मान्य पवार साहेबांचे आहेत.
परंतु Ajit Pawar Ajit Pawar
Satej Patil यांच्याशी देखील चर्चा केली आहे. अजितदादा पवार यांनी फोन करून Satej Patil यांच्याशी चर्चा केली आहे.
काँग्रेसशी देखील चर्चा करतात आहेत Ajit Pawar.
काँग्रेससोबत जाण्याची तयारी देखील आता अजित पवारांनी दाखवली आहे.
असं आहे की सन्मान्य अजितदादा हे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, ते या राज्यातल्या कुठल्याही पक्षाच्या कुठल्याही नेत्याबरोबर सहजपणे चर्चा करू शकतात. त्याच्यामुळं सन्मान्य Satej Patil साहेबांशी त्यांचं काही बोलणं झालं असेल तर ते मला माहिती नाही, कारण की ते दो त्या दोघांच्या मधलं बोलणं आहे. पण महाविकास आघाडी एक पार्ट वेगळा आणि एकमेकांमध्ये जो संवाद होतो आणि तो मुक्त संवाद, महाराष्ट्रामध्ये बाकीच्या राज्यांसारखी चुकीची राका राजकीय संस्कृती नाही, तर इथं कोणी पण सहजपणे एकमेकाशी बोलू शकतात. तसं बोलणं झालं असेल तर पुढे त्या कृतीतून ते दिसेल. पण आज तरी आमच्या काल रात्री दोन वाजेपर्यंत महाविकास आघाडी म्हणूनच जागा वाटपाच्या फेऱ्या झालेल्या आहेत. आता अंतिम आदेश हा खुद्द मान्य पवारसाहेब घेतील. शेवटी पवारसाहेबांच्यावर आमची श्रद्धा आहे. पवारसाहेब हेच या संदर्भामध्ये महाविकास आघाडीला योग्य ती दिशा दाखवू शकतात.
पण अप्रत्यक्षरित्या महाविकास आघाडीमध्येच येण्याचं अजित पवार म्हणतायत ना
परंतु Ajit Pawar जर महाविकास आघाडीमध्ये आले तर तुम्हाला मान्य आहे का? Ajit
असं
यावर?
Pawar जर महाविकास आघाडीमध्ये आले तर मान्य आहे?
आहे की सन्मान्य अजितदादा महाराष्ट्राच्या कॅनव्हासवर महाविकास आघाडी झाली तर आनंद आहे, पण या ठिकाणी मा तसा प्रस्ताव आणणारा किंवा तसा प्रस्तावावर चर्चा करणारा त्या कॅटेगरीमध्ये मी नाही, त्याच्यामुळे हा माझ्यासमोर विषयच नाही. पण एक नक्की आहे की आज म्हणजे आज पहाटे तरी आम्ही पहाटेपर्यंत तरी आमचे चर्चा वाटप म्हणजे फेरीचे हे शेवटचे राऊंड संपत आलेले आहेत. इथून पुढे जे काही प्रस्ताव येईल तो सिनियर सिनियर लेवलवर.
तसा जर प्रस्ताव आला आणि दोन राष्ट्रवादीची युती झाली तर तुम्हाला ती मान्य असणार तर शरद पवारांनी निर्णय घेतला तर
पण पिंपरी चिंचवडमध्ये
माझे नेते आदरणीय पवार साहेब आणि आदरणीय सुप्रियाताई आहेत, त्याच्यामुळे ते काय आदेश देतात हा नका एकूणच येणाऱ्या काळातला नका उत्सुक्याचा म्हणजे औत्सुक्याचा किंवा उत्सुकतेचा विषय आहे. पण मी साहेबांच्यावर श्रद्धा ठेवून इथं आलेलो आहे, त्यामुळे कुठेतरी मला काहीतरी मिळेल आणि नाही मिळालं तर मी नाही का त्या ठिकाणी रुसून जाईल अशा प्रकारचा माझा बिलकुल विषय नाही.
तो तुम्हाला मान्य नसेल.
आजही या संदर्भामध्ये योग्य तो तक्ता मी त्यांच्यासमोर ठेवलेला आहे आणि मला खात्री आहे की या संदर्भामध्ये मी मॅनिफेस्टो दिला आहे, जागा वाटपाचा किंवा मी कुणाशी आघाडी कर माझ्या पक्षाने कुणाशी आघाडी करायचा हा सर्वस्वी निर्णय आदरणीय पवारसाहेब घेतील.
दत्ता धनकवडे
पिंपरी चिंचवडमध्ये ज्या पद्धतीनं एकमेकांचे नेते घेतले जात आहेत, नगरसेवक घेतले जात आहेत, त्यावरून आता अजित पवारही नाराज झालेले दिसत आहेत.
नगरसेवक
दुसरी कुस्ती करण्याचा इरादा त्यांनी केलेला दिसतोय.
असं मी आम्ही मागे सांगितलं की उद्या एखादा सीमेवरच्या दहशतवादी जर अटक करून नका जेलमध्ये डांबलेला असेल तर त्याला सुद्धा भाजपला जर असं वाटलं की एखाद्या मतदारसंघात तो जिंकून येऊ शकतो तर ते त्याला सुद्धा नका ठिकाणी भाजपमध्ये घेऊ शकतात. त्याच्यामुळे मित्रपक्ष असतील किंवा विरोधी पक्षातले बदनाम झालेले किंवा नाव कमवलेले नेते किंवा कार्यकर्ते घेण्यास ते मागे पुढे पाहत नाही, होलसेल रेटमध्ये ते घेत आहेत. आता या ठिकाणी जे चिंतन करायचे ते आमच्या पक्षांनी पण करायचे आणि सर्वसामान्य मतदारांनी सुद्धा करायचे, एवढं गोष्ट नाही.
दत्ता धनकवडे.
जे अजित पवारांकडे आहेत ते म्हणतात की तुतारीचे जे उमेदवार असतील ते घड्याळाच्या चिन्हावरती लढतील म्हणून ते त्यांचा विश्वास.
मला एक खात्री आहे, ज्या आकड्यावर ज्या जागेवर आम्ही लढू ते तुतारी वाजवणारा मनुष्य या चिन्हावरच लढू, भले त्या जागा कमी असतील का जास्त असतील. त्याच्यामुळे इतर कोण काय बोलतो त्याला मी काय फार काय महत्त्व देत नाही.
पुण्यात महाविकास आघाडीचं तुम्ही म्हणताय की आम्ही एकत्र पद्धतीने लढणार आहे.
परंतु
अजित पवार यांच्या देखील एंट्रीची चर्चा आहे. तुमचे जे मित्रपक्ष आहेत, काँग्रेस असेल किंवा शिवसेना असेल, त्यांना हे मान्य असेल का?
असं आहे की ती जी चर्चा आहे ती राज्य स्तरावरची चर्चा आहे, ती माझ्या स्तरावरची नाही आहे. पण काल अखेर तरी म्हणजे आज पहाटे तरी मी त्याचबरोबर काँग्रेस पक्ष म्हणजे मी अर्थात माझी टीम काँग्रेस, आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाची सगळी सिनियर टीम, काँग्रेस पक्षाची सिनियर टीम आणि उद्धव साहेबांच्या शिवसेनेची सिनियर टीम बसलेली होती. त्याच्यामुळे आमच्यामध्ये तरी कुठला बेबनाव नव्हता किंवा अशा प्रकारची चर्चा नव्हती. जी चर्चा असेल ती अधिकृतपणाने राज्याच्या स्तरावर येईल आणि तिथून पुढे निर्णय होईल.
अ, काल जे निकाल आले समोर, त्या निकालामध्ये कुठेतरी आता अजितदादांची ताकद जी ती सगळ्यांना दिसलेली आहे. अशा वेळी जर मग आगामी निवडणुकीमध्ये दादांची साथ तुम्हाला मिळत असेल तर मग अ, कसं चित्र असेल?
असे काँग्रेसची ताकद नाकारून चालणार नाही. दादा राज्यामध्ये उपमुख्यमंत्री आहे, दादा नाही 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 पुण्याचं नाही, नुसतं मी मी राज्य म्हणून पाहतो तर त्या ठिकाणी राज्य म्हणून जर विचार केला तर त्या ठिकाणी कुठेतरी काँग्रेस जो आज कुठल्याच पक्ष कुठे कुठेही सत्तेमध्ये नाही तो पक्ष सन्मान्य अजितदादांचा सत्तेतल्या पक्षापेक्षा जास्त जागा मिळवतो, कुठल्या प्रकारची साधन सामुग्री न घेता मिळवतो, ही सुद्धा उल्लेखनीय बाब आहे.
नाही, पुण्याचा विचार केला तर
त्याच्यामुळे अमुक एखादा पक्ष याच्या अशा प्रकारे चर्चा करता येणार नाही. अर्थात या सगळ्या निवडणुकींच्या राजकारणामध्ये वेगवेगळे पर्याय असतात, पण त्याच्यामध्ये आज तरी आम्ही पाहतोय त्याच्यामुळे काँग्रेसला सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाही एवढी
दादा महाविकास आघाडी
दादांच्या यशाकडे तुम्ही अ, जाणीवपूर्वक टाळताय.
नाही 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 का त्यांच्या जागा जिंकल्या असेल त्यांचं मनापासून अभिनंदन. दादांचे जास्त नगराध्यक्ष निवडून आले असेल तर दादांचं सुद्धा अभिनंदन. मी त्यांना अभिनंदन करताना किंवा शुभेच्छा देताना कुठं कंजूशी ठेवणार नाही. पण या संदर्भामध्ये माझी पार्टी, माझा अलायन्स हे कसं पुढे जावं या संदर्भातला
महाविकास आघाडीमध्ये मग अजितदादा येत असतील तर तुम्ही स्वागत करणार का आणि Prashant Jagtap हे त्याला ऍक्सेप्टन्स देणार का?
हे महाविकास आघाडीचे जनक हे आमचे नेते आणि माझं श्रद्धास्थान आदरणीय पवार साहेब आहेत. तर या महाविकास आघाडीमध्ये आणखीन कोणाला ॲड ऑन करायचं याचा निर्णय पवार साहेबच घेतील. तर माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी याच्यावर फार भाष्य करू नये. फक्त माझ्या शहरामध्ये ज्यांनी जे कार्यकर्ते लढलेत, जे न लढून जिंकू शकतात आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून पुणेकरांना कसा चांगला पर्याय देऊ शकतात किंवा पुणेकरच या संदर्भात काय चॉईस करू शकतात एवढंच मत मांडण्याचा मला अधिकार आहे. त्याच्यामुळे या संदर्भातला फायनल निर्णय हा मान्य खुद्द पवार साहेब घेतील.
कधीपर्यंत होईल हा फायनल निर्णय? कारण
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.